तुम्ही र माता, तुम्ही र पिता. ये भगवंता.
बोला.
झाला मांडीचा रे
बाळ मांडीचा बाळ, मांडीचा रे बाळ, झाला मांडीचा रे बाळ, मांडीचा बाळ, मांडीचा रे बाळ.
शांत्यायनी पवन साठी.
साठी.
ये माता पिता.
बोला.
का समराईना गुण रवण मांडून राहिली.
राहिली.
का समराई होती.
होती.
हे भगवंत.
बोला.
देव बोलाला रे.
बोलाले लागा बोलाले रे देव बोलाले रे लागा बोलाले लागा बोलाले रे लागा.
मग त्याच मानी मानता.
मानता.
डावा सुरत्याला जाती.
जाती.
डावा सुरत्याचा मान होता.
होता.
गांधार भाऊला जाती.
जाती.
गांधार भाऊचा मान होता.
होता.
हे भगवंत.
बोला.
चला इंदर
रे सभा, इंदर सभा, इंदर रे सभा, चल इंदर रे सभा, इंदर सभा, इंदर रे सभा.
इंद्र सभा मधी.
मध्ये.
याच वेळा मधी.
मध्ये.
शांत्यायनी पवनला मानी म्हणता हा केला.
केला.
पवनचा मान होता.
होता.
33 कोटी देवाला मान केला.
केला.
33 कोटी देवाचा मान होता.
होता.
सती भगवानी मांडीला बसला.
बसला.
इंद्रगळी याला.
याला.
हे भगवान देव.
देव.
देव बोलाला रे.
बोलाले लागा बोलाला रे
ए लागा.
देव बोलाला रे लागा बोलाले लागा बोलाला रे लागा.
मग त्या टाइमा मध्ये भगवंता बोलतो.
मध्ये. बोलतो.
आयता भाव दिवस याला.
याला.
शांत्यायनी पवन साठी.
साठी.
हे भगवंत.
बोला.
देव मना बोल रे, देव
मना बोल रे, देव मना बोल रे, देव मना बोल रे, देव मना बोल रे, देव मना बोल रे.
मग शांत्याईस नाता गोता सगळे सोयरे भाऊ बंदगी गावकरी मंडळ दारी आलं.
बोला. याला.
आणि सभा
तरी बसर, सभा तरी बसर रे, सभा तरी बसर.
सभा तरी बसर, सभा तर बसर, सभा तर बसर.
गेले मन पडेल हाय.
आहे.
तोरण दारी का मरण दारी.
दारी.
शेवट आणि सभा.
सभा.
हे भगवंत.
बोला.
आणि दुःखायाची बसीर, दुःखायाची सभार.
दुःखायाची दुःखायाची सबर, दुःखायाची सबर, दुःखायाची सबर, दुःखायाची सबर.
कोण बहीण, कोण भाचा, कोण येणार जाणार.
जाणार.
ए आई.
आई.
आणि शांत्याचा पवन.
बाबा.
आणि कुठं तरी शोधू,
कुठं तर शोधवा, कुठं तर शोधवा, कुठं तर शोधवा, कुठं तर शोधवा, देवराजा मंदिरात.
मग त्याच वेळा मध्ये आई साठे.
मध्ये. बोला.
ए भगवंता.
बोला.
इंद्रकळी याला.
याला.
भगवान देव म्हणाला लागला.
लागला.
शाही देव म्हणाला लागला.
लागला.
आणि देव सभा मोदी.
मोदी.
हे भगवान.
देवर बोल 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 रे मनावा, राम रे खंडामध्ये, देवर खंडामध्ये, देवर बोल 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 रे मनावा, राम रे खंडामध्ये, देवर खंडामध्ये.
मग आज 10 दिवस याला.
याला.
सोमवारच्या याला मध्ये भाऊ पण तयारी झाला.
मध्ये. झाला.
पूर्वच्या कुळाचा भाऊ बंद.
बंद.
लाडक्या बाळ रे बोल
बाळ. बोल बोल रे मनावा, राम रे खंडामध्ये, देवर खंडामध्ये, देवर बोल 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 रे मनावा, राम रे खंडामध्ये, देवर खंडामध्ये.
मग भाऊ बंद गंगा सागरला गेला.
गेला.
ब्राह्मण दादा बोलतो.
बोल.
त्याच वेळा मध्ये नाही दादा बोलतो.
मध्ये. बोलतो.
बिस्तरा काढून घेतला.
घेतला.
तुमच्या लावला.
लावला.
गंगा सागरलं.
या तडला रमल त्या तडला र पांडुरंगा, गंगावरल चंद्र भगवती. या तडला रमल त्या तडला र पांडुरंगा, गंगावरल चंद्र भगवती.
मग त्या सुरवशे कुळाचा भाऊबंद बाल होता गंगेला पवित्र करणा लावला.
हा. लावत.
आणि ब्राह्मण दादा यांनी 11 पिंड घडणा लावला.
याने. लावला.
गंगा तडी याल आणि या तडील रमाल त्या तडील र पांडुरंगा.
याला. तडेल र मलता तडेल र पांडुरंगा गंगा भरल चंद्र भाग्यवती या तडेल र मलता तडेल र पांडुरंगा गंगा भरल चंद्र भाग्यवती.
बाल होता गंगेला पवित्र केला.
केला.
11 पिंड घडवून ठेवला.
ठेवत.
ब्राह्मण दादा बोलतो, दुधाने आंघोळ करतो, गोमतीने आंघोळ करतो, नवा पाणीने आंघोळ करतो, तीर्थ याल आणि या तडील रमाल त्या तडील र पांडुरंगा.
बोलत. करतो. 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 याला. तडेल र मलता तडेल र पांडुरंगा गंगा भरल चंद्र भागवती या तडेल र मलता तडेल र पांडुरंगा गंगा भरल चंद्र भागवती.
या शांत्यायनी पवन साठी 11 पिंड घडला.
साठी. घडला.
11 पिंडा यानी आंघोळ केली, पांघोळ केली, गंगा धगरलं आणि या तडील रमाल त्या तडील र पांडुरंगा.
याने. केली. केली. बोला. तडेल र मलता तडेल र पांडुरंगा गंगा भरल चंद्र भागवती या तडेल र मलता तडेल र पांडुरंगा गंगा भरल चंद्र भागवती.
सर्व कुळाचा भाऊ बंद हात जोडतो, पाय पडतो, गंगामाईला सांगतो, ए गंगा माऊली, आणि 11 पिंडा याला सांभाळतो बाळ करत काशीला घेज हे भगवंत.
पडत. सांग. माई. याला. करज. घेज. देवर बोल बोल रे बोलणार अरे बोलणार देवर मानात देवर बोल बोल रे बोलणार अरे बोलणार देवर मानात.
मग भाऊबंद होतात त्याच वेळा मध्ये घरीला याला अंगलामध्ये बाळ बसून गया रे गया
होता. मध्ये. याला. मध्ये. गया रे गया रे अरे गया रे लडक्या माळात बळ बसन गया रे गया रे अरे गया रे देवर मानात.
अरे भाऊबंद होता त्याच वेळा मध्ये देवधर्माजवळ गेला आणि देवधर्माजवळ चाल आंघोळ घालू र घालून
मध्ये. गेला. जावा. घाल रे घालून रे अरे घालून रे देवर मानात चल अंगळ घाल रे घालून रे अरे घालून रे देवर मानात.
अरे मग इकडे रुंगुलदेव बोलतो.
बोल.
ये गोपाळ मामा.
मामा.
अरे तू या स्वामी नजवा.
नजवा.
आत्याबाईनी पवनी स्वतःवर मी जाणार.
जाणार.
इंद्र सभानी वाट धरणार.
धरणार.
आणि रुंगुल बस.
देव मना बोलाले लगा रे देव मना बोलाले लगा रे देव मना बोलाले लगा रे सत्यदेव बोलाले लगा रे देव.
गोपाळ मामाला रुंगुलदेव बोलतो.
बोलतो.
मामा, त्या बाईना पवन कुठून काढेल कुठून नाही.
नाही.
बासा माले माहीत नाही.
नाही.
मी झोपून पडणे.
पडणे.
आणि गोपाळ मामा.
मामा.
मामा माना
बोलाले लगा रे मामा मना बोलाले लगा रे मामा मना बोलाले लगा रे सत्यदेव बोलाले लगा रे.
रुंगुल बासा गोपाळ मामाला बोलो.
बोलतो.
ये मामा.
मामा.
आत्याबाईचा निवासी कुडी आहे.
आहे.
निवासी कुडीवर ध्यान तर ठेवतो.
ठेवतो.
आत्याबाईनी पवनी स्वतःवर मी जातो.
जातो.
मागे मुदा लावतो.
लावतो.
आणि रुंगुल बस.
जातो.
बाळ मनात
यार झाला रे बाळ मनात यार झाला रे बाळ मनात यार झाला रे सत्यदेव यार झाला रे.
रुंगुल बसता लडका तयारी झाला.
झाला.
याच वेळा मधी खर जवळ गेला.
मध्ये. गेला.
माग मुदा लाव.
लावत.
बारा बारा फलंगा हेर.
हेर.
आणि रुंगुल बाळ मनाचा
बाळा. लालेला बाळ मनाचा लालेला गर बाळ मनाचा लालेला गर सत्यदेव लालेला गर.
बारा बारा पलंगाचा माग मुदा हेरतो.
येरतो.
रुंगुलदेव पुढच्या मार्ग धरला.
धरतो.
आणि हळूहळू चालला.
चालला.
बाबळी रान लागली.
लागली.
बाबळी राना मध्ये पवनदेव सोडेल हाय.
मध्ये. आहे.
बाबळीनी बचा वरी.
वरी.
पवनदेवला धोका लागत नाही.
नाही.
कुडीला धोका लागतो.
लागतो.
पवनदेव आंबर हाय.
हाय.
रुंगुल बाळ.
बाळ चालाया लाग लगर मना देवा बाळ चालाया लाग लगर मना.